नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज गेलो हो आज मी गेली होती वावरात, म्हणजे हे नेहमीच जातात पण आज मला सोबत घेऊन गेले होते. तर वावरात गेल्यावर दशा पाहिली पराठीची. तर प्रत्येक ऋतूनुसार जे वातावरण असते ते ते वातावरण त्या झाडाला सूट होते आणि त्याच ऋतूनुसार त्याच वातावरणानुसार झाडं ग्रो करतात. तर इथं हिवाळा लागून तर महिना झाला पण थंडी अजिबात नाही. तर थंडी नसल्याकारणाने या पराठीचे असे हाल झाले. जोपर्यंत थंडी पडणार नाही तोपर्यंत हे पराठी काही सुधारणार नाही. आत्तापर्यंत तरी एक नंबर आमची पराठी होती. सगळेच सगळेच म्हणत की पराठी चांगली आहे, चांगली आहे, फुलं पाते चांगले होते. पण आत्तापर्यंत जेवढे फुलं पाते आले होते किंवा मग जेवढ्या बोंड्या आल्या होत्या तेवढ्या सगळ्या आता फुटून निघायला सुरुवात झाली. म्हणजे आता हे सगळं फुटून निघालं की मग पराठीला काहीच राहणार नाही असं असं म्हणजे असं व्हायला लागलं. आता जोपर्यंत थंडी पडणार नाही तोपर्यंत हे पराठी काही सुधारणार नाही. कारण याच्यावर फवाराही मारून पाहिला, अजून पाणी देऊन पाहिलं, विहिरीचं पाणीही देऊन पाहिलं, पण तरी काही फरक पडला नाही. आणि आम्ही ज्या फवाऱ्याच्या दुकानातून आम्ही आणत असतो फवारे, त्या दादालाही आम्ही विचारलं तर त्या दादानेही आम्हाला हेच सांगितलं की जोपर्यंत थंडी पडणार नाही तोपर्यंत कोणतंच पीक सुधारणार नाही. तर ज्या वेळेला थंडी पडायला सुरुवात होईल त्या पिकाला त्या थंडीची गरज पडते म्हणून. तर काही ठिकाणची पराठी तर अशी हिरवीकच आहे आणि काही ठिकाणी अशी पराठी पूर्ण पिवळसर पडली. आणि हे जे तूर आहे एक साईड आमची तूरही आता पाणी दिलं तुरीले आहे बरी म्हणा, पण थंडी ज्या पिकाले पाहिजे, थंडीच्या टायमात जे पीक येत असतात त्या थंडी थंडीनंच ते पीक मोठं होते. आता इथं दोन्ही पिकाला आमच्या थंडीची गरज आहे, पण थंडी अजिबात नाही आहे. तर पाहू समोर काय होते तर. आणि तुमच्या तुमच्या इकडे पराठी जर अशी झाली असेल तर मला कमेंट करून सांगा की याच्यावर काय उपाय आहे, काय करावं लागेल याच्यावर.
जाणार
तर आम्ही वावरातून दुपारी घरी आलो.
ते मूर्तीचा हार घेणार आहे समोर जरासा मागं गेला ना तो.
घरी आल्यानंतर आम्ही पाहिलं तर इथं अशी धावपळ चालू होती लेकराचा किल्ला बनवायची. म्हणजे दिवाळी होऊन तर लई दिवस झाले, पण शाळेचे म्हणजे शाळेच्या सरांनी, म्हणजे
ना.
ते जास्त माती ओलं दिसते इकडे
जिल्हा परिषदची शाळा आहे गावातली, त्या सरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगून ठेवलं होतं की बाबा आपल्या
फोटो मध्ये आणा तुम्ही.
होय रे होय तिथं.
घरात प्रत्येक जणांनी एक किल्ला बांधायचा, स्वतः मेहनतीनं किल्ला बांधायचा आणि त्याच्या शेजारी फोटो काढून आम्हाला पाठवायचा. म्हणजे ज्याचा किल्ला बेस्ट असला, चांगला असला त्याला आम्ही प्रमाणपत्र देऊ, ट्रॉफी देऊ. प्रमाणपत्र सर्वांनाच देऊ पण ट्रॉफी एकांना देऊ. म्हणजे ज्याचा किल्ला एकदम बेस्ट असला, चांगला असला त्याला आम्ही ट्रॉफी वगैरे देऊ, असं काहीतरी त्याचं ठरलं होतं.
उठा निशा.
बघू हात तिकडे दाखव ना.
पण हे आमच्या शेज घराशेजारचं जे कुटुंब आहे हे गावाला गेलं होतं त्या टायमाले.
उभे.
तर हे काल परवाच घरी आलं. घरी आल्यानंतर मग त्याला समजलं की किल्ला बांधायचा आहे,
होय निशा.
आपल्या
त्याच्यावर प्रमाणपत्र येते वगैरे असं काहीतरी समजलं. मग नंतर आल्यावर
उठ ना म्हणला तू.
तो मेटा तापाचा.
त्याची धावपळ सुरू झाली. वावरात गेले, त्यानं माती आणली.
एक इकडून एक तिकडून हो ना.
माती आणल्यावर हे इथं असं त्याचं किल्ला बांधणं इथं सुरू झाला.
थांब पहिले एक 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 काढते मग.
आता लेकराचं लेकरासाठी मायबापाला धडपड करावंच लागते. तर मग इथं त्याचे आईबाबा, लेकरं सगळेच एकत्र मिळून हा किल्ला बांधायला सुरुवात केली होती सगळ्यांना. आणि किल्ला बांधून झाला, त्याचं सगळं सजावट झालं, शेवट फायनल लुक एवढं चांगलं वाटत आहे.
अबे उभेच राहा ना, हात काय लावा लागते.
आणि ते अजूनही आमच्या दारातच आहे, एवढं चांगलं वाटते ते की सगळे लेकरं तिथं बसून खेळत बसले, सगळे लेकरं तिथे आले, खेळले.
झालं ना बोलून.
आता काहीतरी नवीन झालं म्हणजे लेकराला उल्हास येते, कोणत्याही लेकराला उल्हास येते, चांगलं वाटते. तर इथं त्याचे फोटो वगैरे काढून ते ग्रुपवरती टाकणं सुरू होते. इथं फोटो काढायसाठी दोघंही भाऊ बसले होते. आणि शेवटी तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, असं असा आहे आजचा व्लॉग. पण आमच्या पराठीबद्दल थोडंसं मन नाराज आहे, तर त्या पराठीसाठी काहीतरी उपाय असेल तुमच्याजवळ तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यूट्यूबवर म्हणजे मला चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, तेवढीच तुमची मदत होईल. कारण माझे सबस्क्रायबर, व्ह्यूज सगळे एकाच जागी थांबले, अजिबात वाढायले समोर जायचं नावच घेत नाही आहेत. पाचशेपर्यंत वाढले ते तर ठीक आहे, पण आता त्याच्यासमोर अजिबात जात नाही आहेत. तर प्लीज मदत करा. तुमच्यासारखं मलाही स्वप्न आहे एक यूट्यूबर व्हायचं, तर तुमच्या सपोर्टशिवाय हे होऊ शकणार नाही. तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ मी अजून घेऊन येईन, तोपर्यंत सपोर्ट करा. व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.